नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे AmoghChannel वर. आज आपण बोलणार आहोत त्या अभिनेत्याबद्दल ज्याच्यावर लोक रागावतात, पण त्याच्यावर जीवापाड प्रेमही करतात.
होय, प्रभास. उत्सुकता वाढवणारा भाग. नफरत करा किंवा आवड करा, पण प्रभासला इग्नोर करायची हिंमत कोणाचीच नाही. त्याच्या प्रत्येक सिनेमात नवं विश्व असतं. कधी राक्षस राजा, कधी रेबेल, आता तर फौजी. पोस्टर आलं आणि सोशल मीडियावर धुमाकूळ उडाला. लोक म्हणाले, हा जुना फोटो का दिसतोय? पोस्टरचा गूढ अर्थ. पोस्टरमध्ये ब्रिटिश झेंडा आणि मागे तरुण प्रभास, म्हणजेच फिल्म एकोणीसशे तीसच्या काळातली. देशात स्वातंत्र्याची चळवळ जोरात आणि त्यात जन्मतो एक फौजी. पण खरी जादू पोस्टरवरील श्लोकात दडली आहे. एकलव्य, अर्जुन आणि कर्णाचा उल्लेख. महाभारत कनेक्शन आणि थ्रिल बिल्डअप. मेकर्सनी थेट महाभारताशी लिंक जोडली. तो अर्जुन जो रणभूमी जिंकतो, तो कर्ण जो चुकीच्या बाजूने लढतो आणि तो एकलव्य जो गुरुशिवाय योद्धा बनतो. या ओळी म्हणजे क्लू आहेत की प्रभास इथे डबल एजंट असेल, जो इंग्रजांसाठी काम करताना भारतासाठीच लढेल. ऐतिहासिक रहस्य आणि थ्रिल बिल्डअप. फिल्म एकोणीसशे बत्तीसला जोडली गेली आहे. त्याच वर्षी सुभाषचंद्र बोसांना अटक झाली होती, पण पुढच्याच वर्षी ते सुटले. कसं आणि का याचं रहस्य आजवर कोणी सांगू शकलेलं नाही. कदाचित फौजीची कथा त्याच अंधाऱ्या इतिहासातून सुरू होते. क्लायमॅक्स थिअरी. कदाचित प्रभास इथे एकटा उभा राहून ब्रिटिश सैन्याशी टक्कर घेईल. तोच बटालियन शब्द वापरण्याचं कारण. एकटा फौजी, पण संपूर्ण सैन्य एवढा शक्तिशाली. आणि कुणास ठाऊक, प्रभासच सुभाषबाबूंचं पात्र साकारत असेल. ही फिल्म फक्त बॉक्स ऑफिस नाही, तर IndianCinema च्या इतिहासात नाव कोरू शकते. तुमचं मत काय? फौजी प्रभासचा सर्वात वेगळा सिनेमा ठरेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि असाच सिनेमॅटिक विश्लेषण पाहण्यासाठी सबस्क्राईब करा AmoghChannel. विचारांना नवी दिशा, AmoghChannel.